नमस्कार, Maharashtra yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे शेती पिकाचे भरपूर सारे नुकसान झालेले होते व याच नुकसानीच्या आता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदत एक पॅकेज जाहीर करण्यात आलेलं होतं, ज्यांच्यामध्ये शासनाकडून शेतकऱ्यांना वेगळी मदत म्हणजेच की रब्बी पेरणी 10,000 रुपये अनुदान, अतिवृष्टी नुकसान भरपाई 8,000 रुपये तर रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत अशी मदत जाहीर करण्यात आलेली होती. म्हणजेच की आता शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आली, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजेच पीक कर्जाबाबत शासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांना अतिवृष्टी किंवा पूर परिस्थितीमुळे शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, त्या आनंदाची बातमी आहे. म्हणजेच की पीक कर्जाबाबत शासनाने काय निर्णय घेतलेला आहे, चला तर बघूया. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तालुक्यातील गावांमध्ये शेतकऱ्यांच्या सहकारी पीक कर्जाचे पुनर्गठन व शेतीशी निगडीत कर्जाची वसुली स्थगितीबाबत 26 नोव्हेंबर 2025 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला होता. म्हणजेच की आता सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई झालेली होती. या परिस्थितीमध्ये आता राज्यांमध्ये शेतकऱ्यांचे शेती पीक शेत जमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. म्हणजेच की पशुहानी झालेली आहे, जमिनीचे नुकसान झालेले आहे, मनुष्यहानी झालेली आहे, घराची पडझड झालेली आहे, पुरामुळे गावातील ज्या विहिरी वगैरे त्या बाधित झालेल्या आहे व स्थलांतरित करणे याकरता आपत्तीग्रस्तांना दुष्काळ सदृश परिस्थितीत लागू करण्यासाठी या सवलती देण्याबाबत महसूल वन विभागाच्या मदतीने 2025च्या रोजीच्या म्हणजे 26 नोव्हेंबरच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता सहकार विभागाशी संबंधित म्हणजे सवलतीचा समावेश राहणार आहे. सहकारी कर्जाची पुनर्गठन आणि शेतीशी निगडीत कर्जाच्या वस्तू स्थगिती देणे हा वर्षासाठी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता हा विभाग शासन निर्णय दिनांक 10/10/2025 मध्ये नमूद अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या तालुक्यांना शेतकऱ्यांना उपरोक्त सवलत लागू करण्यात यादी बाद तालुक्यांच्या गावातील शेतकऱ्यांना बाधित अल्पमुदत कर्जाचे मदत कर्जांना रूपांतर करणे, शेतीशी निगडीत करण्याची वसुली स्थगितीबाबत राज्यस्तरीय बँकर समिती, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड मुंबई याचबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँकांना आवश्यक ती करावी. शासन परिपत्रकाची अंमलबजावणी काटेकोरपणे म्हणजेच की करता येईल याची सहकार आयुक्त निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांनी दक्षता याने घ्यावी. शेतकऱ्यांना शेती पिकाचं नुकसान झालेल्या जिल्ह्यांना यामध्ये समावेश शेतकऱ्यांना सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाची वसुली स्थगिती देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता बँक कुठल्याही प्रकारच्या कर्ज वसुलीची तगदा लावणार नाही आहे शेतकऱ्यांना. म्हणजेच की आता या शासन निर्णय असणार आहे की यवतमाळमधील 12 तालुके आहे याच्यामध्ये आणि 6 अमरावतीमधील 6 तालुके, वाशिममधील 3, तर बुलढाणामधील 9, अकोलामधील 5, चंद्रपूरमधील 14, तर वर्धामधील 7, नागपूरमधील 12, भंडारामधील 6, गोंदियामधील 7, गडचिरोलीमधील 10, सोलापूरमधील 11, आणि अहिल्यानगरमध्ये 13 तालुक्यांचा समावेश आहे. पुण्यामधील 7 तालुके, कोल्हापूरमधील 3, सातारामधील 3, सांगलीमधील 8 तालुके, नाशिकमधील 15 तालुके, जळगावमधील 4 तालुके, तर नंदुरबारमधील 6 तालुके, धाराशिवमधील 8 तालुके, लातूरमधील 10, परभणीमधील 9 तालुके, हिंगोलीमधील 3 तालुके, छत्रपती संभाजीनगरमधील 9 तालुके, जालनामधील 8 तालुके, तर बीडमधील 11 तालुके, रायगडमधील 15, रत्नागिरीमधील 6 तालुके, ठाणेप्रमाणे 5 तालुके, पालघरमध्ये 7 तालुके, अशाप्रमाणे 253 तालुक्यांचा हा शासन निर्णय राहणार आहे. व शेतीशी निगडीत जे पीक कर्ज घेतले त्यांना वसुली 1 वर्षासाठी स्थगिती देण्यात आलेली आहे. धन्यवाद.